राज्यातलं वातावरण शांत असलं पाहिजे. गोरगरिबांची घरं जे आहेत ही पेटता कामा नयेत, एकमेकाच्या जीवावर कोणी उठता कामा नये आणि वातावरण शांत राहावं हा त्याच्या पाठीमागचा माझा हेतू आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. पवारसाहेब पण म्हणाले की ठीक आहे, तुम्ही मीडियांना सांगा की आम्ही याच्यात राजकारण आणणार नाही, केवळ एक सामाजिक प्रश्न म्हणून जे आहे मी ह्या 2-4 लोकांबरोबर चर्चा करून काय मार्ग काढायचा आहे त्याच्यावर आम्ही चर्चा करू.
मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, ते दिलं पाहिजे. त्याकरता महाराष्ट्राचे सर्वच पक्ष आणि सर्व विधिमंडळ मराठा समाजाच्या पाठीशी आहे. ओबीसीतनं हे आरक्षण देऊ नये याकरता पवार साहेबांची, शरद पवार साहेबांची आणि काँग्रेसच्या अनेक नेत्याची भूमिका आहे, पण ती स्पष्टपणे येत नाही आणि त्यामुळं छगन भुजबळ साहेबांनी घेतलेला पुढाकार योग्य आहे. शेवटी हे महाराष्ट्राच्या सामाजिक सलोखा कायम राहावा याकरता घेतलेला पुढाकार आहे आणि त्यामुळं छगन भुजबळ साहेबांची विनंती शरद पवार साहेब मान्य करतील असं मला वाटतं.